आणि राजकीय गोटातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, काँग्रेस संदर्भातली ही बातमी आहे. काँग्रेसच्या विद्यमान आमदारांची जागा धोक्यात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस सध्या ऍक्शन मोडवर आलेला आहे आणि यातच बातमी येते की त्यांच्या विद्यमान पाच आमदारांची जागा धोक्यात आहे. रुपाली बडवे आपल्या सोबत जोडल्या गेल्या आहेत. रुपाली, कोणते हे नेमकं पाच आमदार आहेत, काही माहिती?
आपण पाहत आहोत की खरं तर मागच्या काही दिवसांमध्ये विधान परिषदेच्या ज्या निवडणुका पार पडलेल्या आहेत या निवडणुकांमध्ये काही काँग्रेसच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करण्याऐवजी त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान केलेलं आहे आणि त्याच्याचमुळे यंदा काँग्रेसने असा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की ज्या काँग्रेसच्या आमदारांनी जे बंड केलेलं आहे किंवा त्यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे तर अशा उमेदवारांना, अशा आमदारांना आता या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना डावलून नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा निर्णय जो आहे तो आता काँग्रेसच्या नेत्यांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये पाच ते सात असे आमदार आहेत ज्यांनी अशा पद्धतीने क्रॉस वोटिंग केलेलं आहे. त्याच्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या वेळी खरं तर ज्यांची कामगिरी सुमार आहे असे जे आमदार आहेत किंवा ज्यांची कामगिरी दखल घेण्यासारखी नाहीये तर अशा आमदारांना सुद्धा तिकीट नाकारलं जाणार आहे. त्यांच्या जागी नवीन काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा निर्णय जो आहे तो काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी घेतल्याचं कळत आहे. हायकमांडकडून तशा पद्धतीच्या सूचना देखील पक्षश्रेष्ठींना या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाचे एक मोठे बदल आणि नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
नक्कीच रुपाली, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस सध्या ऍक्शन मोडवर आली आणि पाच आमदारांची, विद्यमान आमदारांची उमेदवारी धोक्यात आहे. धन्यवाद रुपाली या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.